जिल्हाध्यक्ष निवडीवरुन Beed भाजपमध्ये सुद्धा नाराजी उफाळून आलेली आहे. जिल्हाध्यक्षपदी शंकर देशमुख यांची निवड केल्यानं सुरेश धस आता नाराज झालेले आहेत. जिल्हाध्यक्ष निवडीबाबत सुरेश धस हे पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार आहेत. धसांचा विरोध डावलून मुंडे समर्थक पदाधिकाऱ्याची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीपासून पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यात राजकीय संघर्ष कायम. सुरेश धस हे आता बीडच्या जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीवरून नाराज झालेले आहेत. ते आता पक्षश्रेष्ठींकडे तक्रार सुद्धा करणार आहेत. दरम्यान या सगळ्या नाराजी नाट्यासंदर्भात ashishshelar, Mumbai भाजपचे अध्यक्ष आणि मंत्री ashishshelar यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूया.
मुंबई अध्यक्ष अजून ठरत नाहीये, नेमकी काय करणार?
नाही, ठरत नाही तुम्हाला कोणी सांगितलं?
नाव.
ठरवणाऱ्यांनी ठरवलं असेल ते योग्य वेळेला जाहीर करतील.